विषय थोडा झोंबणाराच आहे आणि काही बालिश बुद्धींच्या लोकांना ते झोंबलही, कारण मी व्हिडिओ टाकला होता वटसावित्री पौर्णिमेवर, जे काही जणांनी असे आता अशा प्रकारचे व्हिडिओ टाकले, मग त्यांना मी फक्त उत्तर दिलतं. पण काही असतात बालिश बुद्धीची, त्यांनी वेगळ्या प्रकारचे जरा मला कमेंट केल्या. मी ती कमेंटची स्क्रीनशॉट आता मी विचार केलता, अशी कमेंट करणारी एक लेडीजच आहे आणि ती लेडीज असून पण लेडीजला कशा प्रकारची कमेंट केली. आणि विषय कसा आहे, आता मी तिचा चेहरा टाकणार होते, पण जाऊ दे, शेवटी अंतकरण आहे, कारण मी प्रत्येक वेळा विचार करताना डोक्यातून नाही तर हृदयातून करते, म्हणून की एखाद्या लेडीची इज्जत चव्हाट्यावर आणणं योग्य वाटलं नाही, पण तिची जी बालिश बुद्धी आहे ती मी दाखवणारच आहे. तर आता तिची कमेंट बघा. आता तिची कमेंट अशी आहे की करुणामध्ये जी नवरे मेलेत ती वरती जाऊन बायकांची वाट बघत बसलेत का, ही तिची कमेंट आहे. आता पुढचं सांगते तुम्हाला तिची कमेंट. तिला लिहिता आलेलं नाही, कारण तिच्या लिहिण्याची पद्धत तुम्ही कमेंट वाचून तुम्हाला कळलंच. आता ती पुढं काय म्हणती, जर तू मेली तर वरती जाऊन पन्नास वर्ष तुझ्या नवऱ्याची वाट बघत बसणार आहेस का? तर आता तुला ह्याच्यावर थोडक्यातच उत्तर देते. आता वरती किंवा पुढचा जन्म आहे का नाही मला तर माहीतच नाही मुळात. आणि नवरा राहिला प्रश्न नवऱ्याची वाट बघायचा, तर बाई मी तुला विचारते आणि ही व्हिडिओ तुझ्या नवऱ्यापर्यंत खरंच पोहोचावा की जर तू मेली तर तू तुझ्या नवऱ्याची वाट बघणार आहेस का? आता तू तर अंधश्रद्धा पाळत नाहीच, मग तुला कसं माहिती की वरती माणूस जात, वरती स्वर्ग आहे का नरक आहे? म्हणजे तू किती बालिश बुद्धी आहे. तू देवाला मानत नाही, वटपौर्णिमेला मानत नाही, पण तू वरती स्वर्ग आहे, नरक आहे, देव आहे, पुढचा जन्म ही तू मानती, म्हणजे ह्याच्यात तुझी बालिश बुद्धी कळती. म्हणजे फक्त एक कुठंतरी की बाबा सणासुदीला किंवा देवाला टार्गेट आणि ट्रोल करायचं म्हणून तू हे केलंस. आणि मी वैयक्तिक बोलायले, बाकीच्यांनी लोड घेऊ नका. जर तुम्हाला बोलायचंच असेल तर तिच्या अकाउंटची मी स्क्रीनशॉट टाकणार आहे, त्याच्यावर जाऊन बुका की बाई तुला काय अक्कल आहे का, तू कसं काय अंधश्रद्धा पाळती म्हणून. का तू नवरा आधी मरल का तू मेलीस तर वरती जाऊन वाट बघत बसणार आहेस का? समजा मी जर मेले, तिचं म्हणणं असं आहे, मी जर मेले तर मी नवऱ्याची वाट बघत दुसरा जन्म दुसऱ्या दिवशीच घेशील की? आत्ता ह्याच्यावर तुला एक प्रश्न विचारते, अंधश्रद्धा पाळणारीतली तू नाहीस असं तू स्वतःला म्हणतेस, पुढच्या जन्मात जाऊ दे, तुझ्या नवऱ्याला एवढं कळणं गरजेचं आहे की बाबा जर तो मेला आत्ता तर तू त्याची म्हणजे वाट बघणार नाहीस किंवा तू त्याच्यासाठी थांबणार नाहीस, तू नक्कीच दुसरा नवरा करणार आहेस. हे तू स्वतःच्या कमेंटमध्ये तू स्वतः सिद्ध करतेस आणि ह्याच्यातच तू तुझी लायकी दाखवलीस. एक तर ना तू धोबी का कुत्ता घर का ना घाट का असं काम आहे तू इकडं म्हणती देवाला मानत नाही, इकडं म्हणती वटपौर्णिमा काही नसतंय, आणि मग तो पुढचा जन्म, जन्माला जाणं ह्याच्यावर कसं काय विश्वास ठेवती? देवच नाहीत तर तू पुढच्या जन्माला कोण जाणार आहे किंवा दुसऱ्या दिवशी दुसरा जन्म घेणार आहे हे कसं काय तू सांगू शकतीस? बोलताना विचार करून बोल बाई. मी आत्ता तुझा फोटो आहे माझ्याकडे स्क्रीनशॉट काढलेला तुझ्या अकाउंटचा, पण मी टाकत नाही, फक्त तुझं अकाउंट टाकते. म्हणजे जी काही लोक आहेत बालिश बुद्धीचे त्यांना पण कळल की ही असे कमेंट करून जातीभेद करणं, समोरच्या कुठल्या तरी धर्माला तुच्छ समजणं. आणि माझे बाकीचे उत्तरं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत देणारच आहे.